आणि सोड.
अरे बाबा, या पोरीसोबत तुझी ओळख नाही, पाळत नाही, घेणं नाही, देणं नाही, आला नाही. त्या पोरीच्या हाताला धरला, हाताला धरला तर धरला, परंतु हात धरण्याची जागा विसरला.
म्हणजे या मुलीच्या हाताला धरलं, हात धरण्याची जागा विसरलो.
हा विसरला.
अगं या ठिकाणी भारी वाटत,
याच्यापेक्षा भारी वाटत मी सांगन तिथं धर.
याच्यापेक्षा भारी काय करू मग?
मग इथं सोड, धर इथं.
सोडला. काय धरायला होते मग?
यो पदर धर मला धरून तर पाय.
पदर केव्हा म्हणणार तू? तुम्ही सर्व गण कुठे निघालात?
बाजारी
बाजारला आमच्या नवऱ्याच्या उपमाने.
कोणाच्या अपमाने? तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
अगं आई गो मावशी, अगं नवऱ्याचा डबल नवरा तुझा नात्याने कोण गो?
बाई. आ हा ही जडा
तो हिजडा आहे का?
हिजडा आहे का?
नाही, तो ही जडा नाही, नाही तो छक्का आहे.
तो हिजडा आहे? तो हिजडा नाही, तो कोण आहे? हट.
एकच झालं ना.
कोण आहे तू?
अगं मला संपूर्ण ओळखा,
अरे मग तुला ओळखा सुटला तर जाय, मी जाऊन भाऊ तुझा ओळखा.
ओळखा पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत ओळखा.
मग
ही मूर्ती कुणाची आहे?
बाबा काय म्हणला, पायाच्या केसापासून तर डोक्याच्या.
काय? ए उलटली.
मग कसं आहे?
अगं उलट बोललीस. पाय केले का बसून तर डोक्याच्या केसावर जवळ ही मूर्ती कुणाची आहे?
कोणत्या देवाची मूर्ती आहे बाबा तू?
अगं तीनच अक्षर आहे, मूर्ती मूर्ती.
कोणते? आ आ आ ती ती आ ती
काय कोंबडा आहे का ती?
कोण आहे मग तू?
अगं देव आहे देव.
पोरी नो देव.
हा अगं बाई देव, अगं बाई देव, अगं बाई देव, अगं बाई देव, हा कोणता देव?
हा कपिल देव.
कपिल देव दिसतो का तुला?
कोणता देव आहे मग?
नालाय कुठले. अगं तू दिसायला सुंदर आहे, माझ्या आई सारखी म्हणून तुला जास्त बोलत नाही.
हा यो होय होय, काय करू राहिला यो?
काय झालं ग? काय केलं त्यांनी?
असं अंगावर फिरवतो कपाटावर.
खोटं बोललो का बाबा? तुझ्या अंगाला हात लावला नाही.
अगं दिसायला चांगली आहे तू.
ए बाबा, आता मी पाहिलं.
याला लाज वाटते का?
बाबा तुम्हाला काही वाटतं का जीवाला एवढं तेवढं?
काय झालं?
आमच्या गावात खानदानी बाई, इज्जतदार बाई, गावाच्या गल्लीत नाही निघालेले सगळे लोक तिची इज्जत करतात.
खानदानी? हो.
नमस्कार मावशी, नमस्कार मावशी करतात हे लोक, आणि तिच्या अंगाला हात लावतात, धक्का बिक्का करतायत.
हा
हा
लाज नाही वाटत तुझ्या घरी आई बहीण नाही का? करे कुशाल बाय माणूस असं असं करतो, कुठं बी हात घालतो.
अगं झालं काय?
मी काही तशी बाय का?
तशी नाही?
तशी का मी?
हो.
आणि तुला काही तसं काही करायचं असेल ना, रोकडा दोनशे लागतील.
हा
गावाच्या बाहेर हाकलून दिलं बाबाई, जाईल बाई.
आणि गावात गावाच्या बाहेर जरी येतील तर अडीचशे लागतील.
ए पन्नास रुपये का बरं वाढवते?
हा
मग गावाच्या बाहेर कोणी पाहिला नाही.
हट.
देव आहे तू, तुझी ओळख सांग.
हो. म्हणजे तुम्ही मला असं ओळखत नाही. माझे संपूर्ण ओळख सांगायला पाहिजे. सर्व कडून डोक्यावरती पत्र घ्या. हात जोडले का? दोघं डोळे बंद करा. करू मग सुरुवात ओळख सांगायला.
कशाला?
विश्वकर्त्याने केली करणी, कोणा साधेना हा धंदा. बोलाची मुरली बनवून पंचतत्वाचा करुणी राडा. अवधाताची मुरली तिला साडेतीनशे साडा. नवशित्र डावी गुप्ती तिला पिंडेमध्ये शोधा. शांत तोळा वजन मुरली ते कमी नाही की दादा. ब्रह्मदेवाने तिला तोलली ठेवून श्रद्धा वदन मुरली ते कळना तुम्हाला, गुरुचरणी संपर्क साधा. शीघ्र बापू म्हणे निघून जाईल अज्ञानाचा.
पडदा पडदा. बोला पुंडलिक वरदेवा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज, गोपाल कृष्ण भगवान, खंडेराव महाराज की. दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली आणि दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली, दाजीबाच्या वाड्यात गडबड
झाली.
माडीवरची मंडळी खाली आली आणि माडीवरची मंडळी खाली आली, माडीवरची मंडळी
खाली आली.
अगं पण कशासाठी आली?
आली आली ग बागा बाई, आली आली ग बागा बाई, आली ग बागा बाई, आली आली ग बागा बाई.
आली आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई.
ग ग ग ग ग. कुणाला सांगू काय मी करू, विचू चावला विचू चावला विचू चावला. या शेजारीला बरं नाही केलं ग,
कोणी?
या राणीला बरं नाही केलं ग,
काय केलं?
आणि मला पंढरीला नेलं ग बया. सुरू बोला प्रकाश पल्लाडवा, सुरू बोला प्रकाश पल्लाडवा. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर. देवा तुमची ओळख सांगा आणि मला जाऊ द्या.
अगं मी संस्कृत भाषेमध्ये ओळख सांगितलं, तू काही भरून लावलं होतं का? ऐकून घे मग. जाऊ नका तुम्हा तीनदा सांगितो, जाऊ नका तुम्हा तीनदा सांगितो, मथुरेच्या बाजारी, हो मथुरेच्या बाजारी, ओळखा ग मला, ओळखा ग मला गोकुळचा श्रीहारी, ओळखा ग मला गोकुळचा श्रीहारी, ओळखा ग मला गोकुळचा श्रीहारी, ओळखा ग मला.